आजच्या या पत्रकार परिषदेचा मूळ विषय जो आहे तो महाराष्ट्र शासनाने जी ॲक्युपंक्चर चिकित्सा पद्धतीला मान्यता दिलेली आहे आणि शासनाने महाराष्ट्र ॲक्युपंक्चर चिकित्सा पद्धती अधिनियमान्वये परिषदेला जे कॉलेजेस सुरू करायची परवानगी दिलेली आहे त्या कॉलेजेस संदर्भात विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये जनजागृती निर्माण करणे, विद्या बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या चिकित्सा पद्धतीच्या अभ्यासक्रमास प्रवेश घेण्यास प्रवृत्त करणे हा प्रामुख्याने आपला हा उद्देश आहे. त्याचबरोबर ह्या चिकित्सा पद्धतीचे फायदे काय आहेत ते जनमानसापर्यंत पुरवणे हा या आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश आहे.
आणि आपण म्हणालात की हे जे उपचार संदर्भात, पण ना हे उपचार जे आहेत ना ते प्रत्येकाला सर्वसामान्य घरातल्यांना ते करणं सोयीचं पडत नाही, तर त्या संदर्भात काय सांगाल?
उपचार करणं होत नाही असं मला वाटत नाही, कारण की पूर्ण संपूर्ण नाही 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 मला वाटतं असं
नाही, कॉस्टली असतात ना हे जे उपचार.
अत्यंत
अजिबात नाही आहे. ॲक्युपंक्चर चिकित्सा पद्धतीमुळे जे उपचार केले जातात अतिशय कमी खर्चात ते केले जातात. आपल्याला दुसऱ्या चिकित्सा पद्धतीचे ज्या तपासण्या किंवा इतर गोष्टी आहेत त्याच्याही पेक्षा कमी पैशात हे सगळे उपचार केले जातात. अतिशय स्वल्प दरात केली जाणारी ही उपचार पद्धती आहेत, त्याच्यामुळे घरोघरी ही चिकित्सा पद्धती पोहोचणं आवश्यक आहे. आणि जे आज त्यांचे मेडिकल बिलाचे मोठमोठे त्यांचे आकडे आहेत ते ह्या चिकित्सा पद्धतीमुळे अतिशय कमी होणार आहेत. त्याच्यामुळे याचा प्रसार प्रचार पूर्ण घराघरापर्यंत व्हायला पाहिजे.
मेडिक्लेममध्ये ही हे जे उपचार आहेत ते कव्हर होतात का?
फार चांगला प्रश्न आहे हा. आतापर्यंत सध्या तरी अजून ह्या मेडिकल याचा आपल्या मेडिकल क्लेममध्ये समावेश झालेला नाही आहे, पण काउन्सिल याच्या मागे निश्चितच आहेत आणि याचा जास्तीत जास्त प्रमाणात कसा काय समावेश केला केला जाईल याचा आम्ही प्रयत्नशील आहोत. तरीही जरी शासनाने मान्यता दिली नसली तर काही हॉस्पिटल्स या चिकित्सा पद्धतीवर जे उपचार केले जातात तर त्यांना ते रिइम्बर्समेंट मिळते आहे.
विद्यार्थी आहेत हे वळावे म्हणून आपण आपला प्रयत्न काय असेल?
आमचा प्रयत्न हाच आहे. आजची जी पत्रकार परिषद आहे त्याच्यापर्यंत आम्ही जाणार आहोत. आमचे जे संस्थाचालक आहेत त्या संस्थाचालकांना आम्ही विनंती करणार आहेत की तुम्ही प्रत्येक गावात त्याचे कॅम्प घ्या, त्याच्या हे हा तालुका पातळीवर विद्यार्थ्यांमध्ये शाळा शाळांमध्ये जाऊन त्यांना आम्ही रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही शाळांमध्ये जा, विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये त्यांचा अवेअरनेस निर्माण, जागृती निर्माण करा आणि विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रमाणात तिकडे ओढण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
तालुका पातळीवर.
सर, तुम्ही सांगा डब्ल्यू एच ओ.
सर, तुम्हाला प्रश्न आहे.
हां, ड डब्ल्यू एच ओ की तरफ से.
डब्ल्यू एच कडून मान्यता भेटली आहे का आणि किती शाळांमध्ये आपण हे शिकवतात ॲक्युपंक्चर?
नाही नाही असं इंडिव्हिज्युअल नाही. W H O international law आहे, ते मला की कोणी एकट्यानं देत नाही. त्याच्या रूल्स रेग्युलेशन राहतो, ते रूल्स रेग्युलेशनमध्ये फ्रेम झाला पाहिजे. तर आमच्या जे सिलेबस बी आहे, जे एलिजिबिलिटी टेस्ट पण होती, हे सगळं as per W H O मान्यता आहे, as per the act of Maharashtra acupuncture system of therapy. म्हणजे आम्ही ते डब्ल्यू एच ओच्या डिरेक्शनवर चालते.
याच्यात थोडक्यात ॲड करायचं झालं तर आपल्या आ- आ-
तर मग आपला प्रयत्न काय राहील आपला प्रयत्न काय राहील की ज्या याच्याकडे जावं म्हणून?
की अ, सरांनी जे सांगितलं, आपला जो महाराष्ट्र ॲक्युपंक्चर चिकित्सा पद्धती अधिनियम आहे दोन हजार पंधराचा, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की परिषदेने डब्ल्यू एच ओच्या नॉर्म्सप्रमाणे सिलेबस तयार करावा, त्याचे एम एस आर तरा तयार करावेत आणि तो चालवावा. त्यामुळे परिषदेने डब्ल्यू एच ओचे नॉर्म्स लक्षात घेऊन आपण हा सुरू केलेला आहे आणि त्याला आरोग्य विज्ञान विद्यापीठाने मान्यता दिली आहे. म्हणजे हा डब्ल्यू एच ओनी मान्यता दिलेलाच अभ्यासक्रम सुरू आहे.